आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ह्याचा अर्थ काय झाला? आई. आई म्हणजे आत्म्यातला ईश्वर. आपल्यासाठी आईची जागा, आईचं पद एवढं मोठं असतं. कारण आपल्यावर कुठलंही सुख दुःख, कुठलंही संकट येऊ देत, आपल्याला जर खरंच अंतकरणातून कोण धावून येत असेल ना, तर आपली आई असती. आणि ती पण निस्वार्थी प्रेम करणारी. आपण जन्माला यायच्या आधीपासून आपल्या आईवर, आईनं आपल्यावर प्रेम केलेलं असतं. आता तुम्हीच सांगा मला, आईनं स्वतःच्या पोटाला दावं बांधलेलं असतं. एखाद्या वेळा घरची परिस्थिती बिकट असली ना, खायला प्यायला काय नसलं तर आपलीच आई स्वतःच्या पोटाला नाही खाता तिनं आपल्याला खाऊ घातलेलं असतं. वेळोवेळी आपण पुढं जावं, आपलं चांगलं व्हावं ह्यासाठी आपल्या आईनं प्रयत्न केलेले असतात. रात्रंदिवस तिनं हाताचा पाळणा करून सांभाळलेला असतो. आपलं यश बघण्यासाठी ती आतुर असते. किती जरी मोठे संकट आले तर आपली आई स्वतःवर झेलते, पण आपल्या लेकरांवर संकट येऊ देत नाही. आता तुम्हीच सांगा, अशा आईला जर कोण घाण बोलत असेल तर तुम्ही तरी सहन करचाल का? होणार आहे का कुणाला तरी सहन? नाही होणार ना. कारण आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही, कुणीच. मग ती कुणीही असू देत. आपण किती जरी म्हणलं ना आपला मित्र, भाऊ, बहीण, पण आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही. आई कितीही कठोर, आईला आपण किती जरी म्हणलं ना की माझी आई अशी, माझी, कधीच नाही. कुठलीच आई कठोर असू शकत नाही. अहो, लेकरू जन्माला यायच्या आधीपासून जी लेकरावर प्रेम करते ना, ती आई असते. लेकरू जन्माला आल्यानंतर अरे मी थोडं आंबट खाल्लं तर लेकराला गुळण्या येतात, मी थोडं ही खाल्लं तर, म्हणून जोपर्यंत लेकरू तिच्या अंगावरचं दूध पिते ना तेव्हा ती स्वतःचा जीव मारते, कितीतरी पदार्थ खायचे टाळते. ही आई असते. आपल्या लेकराला थोडं जरी कुणी काय बोललं ना तर जिच्या तळपायाची आग मस्तकात जाते ती आई असते. मग ज्या व्यक्तीला आपल्या आईची किंमत नाही, ज्या व्यक्तीला आपल्या आईचा आदर नाही, अशा व्यक्ती जर असतील ना तर त्या व्यक्तीचा असून नसून काय उपयोग आहे? ज्या आईच्या कर्तृत्वाची, कष्टाची जाणीवच त्या व्यक्तीला नाही म्हणलं तर. आणि आईवर जी बोलणारे लोक असतात ना, आईवर बोलणारे, त्यांना आपल्या आईच्या कष्टाची जाणीव नसती. कारण कसं असतंय, जसं आपली आई तशीच समोरच्याची आई.
ही कळणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या आईला बोलताव ना, ती शब्द स्वतःच्या आईसाठी असतात, हे लक्षात घ्यायचं. तुम्ही दुसऱ्याच्या आईला फालतू म्हणले ना, तर खरं पहिली तुमची आई फालतू असते. कारण आई सगळेच्या सगळेच्याच आईनं खूप कष्ट घेतलेला असतो आपल्या लेकरांसाठी. मग हा विचार करा ना, तुमच्या आईला कोण बोललं तर तुमचा तळपायाच्या आग मस्तकाला जाती ना, तसं समोरच्याच्या बी आईला बोललं तर त्याची बी तळपायाची आग मस्तकाला जाती. म्हणून कुणाच्याही आईवर बोलताना ना दहा वेळा विचार करा, कारण जी शब्द तुम्ही दुसऱ्याच्या आईविषयी सोडताय ती शब्द पलटून तुमच्या आईवर येतात बरं का.